निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित होत्या, त्या आता सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनाने आता त्या ज्या निवडणुका आहेत त्या होणार आहेत. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकार आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्यांच्या आत निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याचे स्पष्ट निर्देश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकार आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर करून सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. या आदेशामुळे आता जिल्ह्यातील बारा नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकींचा देखील मार्ग जो आहे तो मोकळा होणार आहे. जिल्हा परिषद निवडणूक देखील यामुळे आता घ्यावा लागणार आहेत. निवडणूक आयोग लवकरच निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार आहे, हे बी देखील आता स्पष्ट होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांमध्ये उत्साह संचारला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासकाच्या हाती असलेल्या या संस्थांमध्ये आता लोकनियुक्त प्रतिनिधी निवडले जाणार आहे. स्थानिक कार्यकर्त्यांच्या आशा यामुळे आता पल्लवित झाल्यात. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मतदारांचा मतदारसंघांचा अभ्यास सुरू आहे. उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. प्रचाराची रणनीती कशी आखायची याची देखील रणनीती आखली जात आहे. हे सर्व राजकीय पक्षानं जोमानं काम आता सुरू केल्याचं दिसत आहे. गेल्या काही वर्षांपासून नगरपालिका, जिल्हा परिषद यांवर प्रशासक काम करत आहेत. त्यामुळे काही अंशी विकास कामे जी आहेत ती रखडलेली आहेत. प्रशासनावर कुणाचाही वचक राहिलेला दिसत नाहीये. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होणं काळाची गरज आहे. आता पुन्हा एकदा जिल्ह्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. राजकीय पक्षांनी याबाबत आता कंबर कसली आहे. इच्छुक उमेदवारांनी देखील आतापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे. वरिष्ठांकडे आपली ताकद दाखवण्याचा दाखवण्याला सुरुवात केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यावर सध्या तरी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मजबूत पकड आहे. महायुतीचं पारडं महाविकास आघाडीचं महायुतीचं पारडं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीनं मजबूत आहे. भाजपचे कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, शिर्डी, राहाता अशी भाजपकडे मोठी ताकद आहे. तर शिवसेनेकडे मात्र संगमनेर, नेवासा आणि राष्ट्रवादीकडे नगर, अकोले, पारनेर, कोपरगाव अशी मोठी ताकद यामुळे आता महायुतीकडे आहे. तर काँग्रेसकडे मात्र एकमेव श्रीरामपूर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे एकमेव कर्जत, जामखेड ही तालुके आहेत आणि अशी ताकद या जिल्ह्यात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडं फक्त दोन आमदार वगळता संपूर्ण जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं ताकद जी आहे ती महायुतीची दिसून येते. त्यातले त्यात राधाकृष्ण विखे पाटील यांची मजबूत पकड या जिल्ह्यावर या माध्यमातून दिसून येते. मध्ये असलेली अंतर्गत गटबाजी महाविकास आघाडीला पोषक ठरू शकते. त्यातच दक्षिणेत खासदार निलेश लंके यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. तसेच उत्तर नगरमधून देखील बाळासाहेब थोरात यांना सहज घेणं महायुतीला चालणार नाही. बाळासाहेब थोरात यांची आजही अकोले, संगमनेर, कोपरगाव, राहुरी आणि श्रीरामपूर येथे काही प्रमाणात त्या तालुक्यावर जे आहे ते वर्चस्व आहे. संगमनेर, अकोले येथे जरी विधानसभा विधानसभेला बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला असेल तरी देखील आज संगमनेर आणि अकोले तशी परिस्थिती आजच्या मितीला मात्र दिसत नाहीये. अंतर्गत गटबाजीमुळे मोठी नाराजी या दोन्ही तालुक्यात महायुतीवर आहे. निष्ठावंतांना डावललं जात आहे असा आरोप महायुतीत सुरू आहे. हीच अवस्था श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, नगर शहरात दिसून येते. याचाच फायदा महाविकास आघाडी घेऊ शकते. यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या आमदारांची कसब पणाला लागणार हे मात्र निश्चित आहे. आपण देखील प्रत्येक जिल्हा परिषद गट त्याचबरोबर नगरपालिका प्रभागानुसार आपण काही उमेदवारांच्या इच्छुक उमेदवारांच्या माहिती घेऊन त्याबद्दल आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. नगरपालिकेबद्दल सविस्तर विश्लेषण करणार आहोत. जिल्हा परिषद गटांबद्दल आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. येणारा विकास कोणत्या पक्षाच्या माध्यमातून, कोणत्या उमेदवाराच्या माध्यमातून गावाला, तालुक्याला, त्या गटाला, नगरपालिकेला होईल, प्रभागाला होईल हे आपण विश्लेषण करणार आहोत. इच्छुक उमेदवारांना आपण थेट आपल्या स्टुडिओत आणून भेट मुलाखती घेणार आहोत. तरी राजसत्ता न्यूजच्या दर्शकांना विनंती आहे, कुणी जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बातमी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.